या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एम एस सी बी महावितरणचा कारभाराबद्दल तीव्र नाराजगी ही सगळीकडे आहे आणि जनतेला नाहक मोठ्या प्रमाणात त्रास, म्हणजे दिवसाला कमीत कमी पन्नास पन्नास शंभर शंभर वेळा, म्हणजे तासाला कमीत कमी पंचवीस वेळा लाईट जाते, अशा तऱ्हेची परिस्थिती आज सगळीकडे झालेली आहे. ग्रामीण भागात असेल, शहरी भागात सुद्धा हीच परिस्थिती आहे. म्हणजे शहरी भागात तर गंभीर परिस्थिती आहे, म्हणजे कधी एवढा त्रास जनतेला झाला नाही एवढा सध्या त्रास होतोय. आणि ही लाईट सातत्याने जात असताना सुद्धा पुन्हा एकदा स्मार्ट स्मार्ट मीटर हे बसवण्यात, म्हणजे कोणत्याही तऱ्हेची ग्राहकाला माहिती न देता हे स्मार्ट मीटर बसवण्यात आले. माझ्या माहितीनुसार सावंतवाडी सालक्या तालुक्यामध्ये जवळजवळ चार हजार मीटर स्मार्ट मीटर हे बसवण्यात आले आणि या सगळ्याचा त्रास हा जनतेला होतोय, कारण स्मार्ट मीटरमध्ये ज्या ठिकाणी सर्वसामान्यांचं पाचशे रुपये बिल यायचं त्या त्या ठिकाणी आठ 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 दहा दहा हजार रुपये बिल आलेले आहे. म्हणजे माझ्या शेजारी राहणारे रावजी परब म्हणून आहेत, त्यांना दर महिन्याला सातशे आठशे रुपये बिल यायचं, त्यांचं आठ हजार रुपये बिल आलं स्मार्ट मीटर, आणि त्यांना ही माहिती सुद्धा नाही स्मार्ट मीटर बसवला. ही परिस्थिती सध्या झालेली आहे आणि ही गंभीर परिस्थिती झाल्यानंतर जनतेची वारंवार आमच्याकडे तक्रारी येत आहेत. एम एस सी बीमध्ये गेल्यानंतर एम एस सी बी अधिकारी वर्ग फोन उचलत नाहीत, अशा तक्रारी आहेत की एम एस सी बी दखल घ्यायची सोडूनच द्या, लाईट यायचं सोडून द्या, साधे अधिकारी म्हणजे त्या वायरमनला फोन केला, अधिकाऱ्यांना फोन केला तर तिथले जे कर्मचारी आहेत एम एस सी बीचे ते फोन सुद्धा उचलत नाहीत. पालकमंत्री मीटिंग घेत आहेत, आढावा घेत आहेत, पालकमंत्री सांगतायत गणपतीला चांगल्या सुविधा व्यवस्थित एम एस सी बीची सुधारणा होऊ दे आणि लाईटमध्ये, परंतु कुठच्याही तऱ्हेची सुधारणा दिसत नाही. आज वारंवार ग्रामीण भागातून लाईट जात आहेत म्हणून आणि लाईट ची बिलं मात्र भरमसाठ येत आहेत म्हणून अशा तक्रारी वारंवार मोठ्या प्रमाणात येत आहेत. आणि त्याच्यामुळे शिवसेनेने आता शिवसेना पक्षाच्या वतीने ही आंदोलनाचा पंधरवडा म्हणून आम्ही करायचा आठवडा, म्हणजे हा पंधरवडा खऱ्या अर्थानं एम एस सी बीच्या विरुद्ध आंदोलनाचा पंधरवडा म्हणून साजरा करायचा असं ठरवलेलं आहे. या ठिकाणी पंधरा ऑगस्टला सर्वप्रथम पंधरा ऑगस्टला सावंतवाडी शहरात एम एस सी बीचं कार्यालय आहे आणि तिथं सत्यनारायण पूजा असते.
त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाआरती आयोजन केलेलं आहे. आणि ही महाआरती झाल्यानंतर तिथल्या सत्यनारायण पूजे सत्यनारायणाला सांगणं करणार आहोत, ह्या कर्मचाऱ्यांना, ह्या अधिकारी वर्गांना चांगली बुद्धी दे की जनतेची सेवा जी लाईट आहे ती गणपतीपर्यंत ह्यांनी चांगल्या रीतीने सु-, सुविधा देऊ दे, अशा तऱ्हेची ह्यांना बुद्धी, ह्याची अशा तऱ्हेची ह्यांना कर्तव्याची जाणीव करून दे, अशा तऱ्हेचं साकडं घालण्याचं काम आम्ही तिथं पंधरा ऑगस्टला करणार आहोत. त्यानंतर मळेवाड, मी जो हातात आंदोलन घेतलं होतं मळेवाड आरोंदा या पंचक्रोशीमध्ये वेंगुर्ला तालुक्याच्या अंतर्गत हे सगळे पंधरा गाव येतात. चौदा पंधरा गाव हे येत असताना तिथे ज्या पद्धतीने आज दिवसेंदिवस म्हणजे दिवसभर लाईट नसते अशी परिस्थिती आजही आहे. म्हणजे आम्ही आंदोलन करून आम्ही घेराव घालून सुद्धा तिथे कुठच्याही प्रकारची दखल घेतली नाही. तर त्या मळेवाड सबस्टेशनला सुद्धा दहा ऑगस्ट रोजी सत्यनारायण पूजा आम्ही घालणार आहोत शिवसेना पक्षाच्या वतीने, आणि त्या ठिकाणी सुद्धा महाआरती आयोजित केलेली आहे. तर अशा या आंदोलना म्हणजे जेणेकरून तिथं सुद्धा आम्ही साकडं घालणार आहोत की त्या सबस्टेशनला सत्यनारायणची पूजा घालून की तिथे सुद्धा ह्या सुविधा आहेत. त्या वेंगुर्ला तालुक्यातील जे जे कर्मचारी आहेत, जे जे अधिकारी आहेत, जे जे अधिकारी आहेत त्यांना चांगली बुद्धी दे आणि चांगली अशी सेवा त्यांच्याकडून जनतेची सेवा घडू दे आणि चांगली अशी लाईट सुसज्ज सुविधा मिळू दे गणपतीला आमच्या, आणि गणपतीचा आमचा जो मोठा सण आहे तो खऱ्या अर्थानं चांगल्या रीतीने पार पाडू दे, अशा तऱ्हेचं साकडं घालण्याचं काम आम्ही ह्या दोन्ही ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतो, या आंदोलनामध्ये ह्या आमच्या सत्यनारायण पूजेचा तीर्थप्रसाद घ्यायला आणि महाआरतीमध्ये आमच्या सहभागी व्हा असं या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. तेच मी मगाशी म्हटलं तसं आम्ही अनेक आंदोलनं केली, अनेक आंदोलनं करणार, परंतु त्याची दखल मात्र कुठे घेतली नाही, त्याच्या सुधारणा कुठे होत नाही. म्हणून आता देवाकडे तरी सत्यनारायणकडे तरी प्रार्थना करणार आहोत. त्या दिवशी मी बाहेर होतो, एकच दिवस, अरे एक आंदोलन दिवशी एक दिवस मी नव्हतो, म्हणून एक विषय आहे की सोमवारच्या त्यांचं जे हे आहे आंदोलन त्यामध्ये मी असणार, आणि म्हणून मी सांगितलं की त्यांच्या सुधारणा कुठची होत नाही. अनेक आंदोलनं झाली हो, आतापर्यंत रेकॉर्ड काढलं तर शंभर आंदोलनापेक्षा शेकडो आंदोलनं झाली, पण एम एस सी बीचा कारभार का कुठे सुधारलेला दिसला नाही. त्यामुळे मी एका आंदोलना नाही म्हणून माझ्यामुळे काय कारभार सुधारला असे लक्ष नाही ना. मी एम ए तालुक्या ह्याच्या अधीक्षक अभियंतापर्यंत जाऊन आलो, त्यांच्यात कुठची सुधारणा नाही. म्हणून आता सांगितलं काय, सत्यनारायण पूजेला सत्यनारायणाला साकडं घालायचं आहे की बाबा अशा तऱ्हेचा चांगला कारभार होऊ दे एम एस सी बीचा आणि आमचा गणपती सुखात जाऊ दे.